असा झाला लागेल असेल.
हे ते वाईट ते करा.
काल तर मोठी शहाणपणा करीत होता, तू जा बोलतो कामावर, ते बाबाला मी ना पलंग तेवढा बोलतो कपाटात लोटून येईल बोलतो. काय शायनिंग मारी होता बाबा, शायनिंग मारायच्या गावात आहे बोलतो.
अरे फोन केला, तो बोलतोय आपा येईल ना 11:30 तेव्हा येतो.
आ
कुठे घेणार लगेच आहे पण.
नुसता अड्डा घाला फाय चावणारा देईन एका फायदे ये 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 ये. तर हाय नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉग मध्ये तुमच्या हक्काच्या युट्यूब चॅनेलवर. आणि ऍक्च्युली काय आहे माहिती आहे का, कार 3 वाजता मी ड्युटीला आलो होतो ना, आज 3 वाजता माझी सुट्टी झालेली आहे. मी जवळपास 24 घंट्याची ड्युटी केली आहे, ती ड्युटी पूर्ण करून मी चाललोय घरी. घरी नाही, घरच्या आधी मी पहिल्यांदा जाणार चुटकी आणि चुटकीच्या मम्मीला घ्यायला त्यांच्या दीदीकडे, कारण तर भरपूर पाऊस होता, ह्या कारणास्तव शाळेला 2 दिवस सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळं आठवत पण नाही किती वर्षांनी लग्न झाल्यानंतर बहुतेक पहिल्यांदाच चुटकी आणि चुटकीची आई तिच्या ताईकडे गेली होती वस्तीला, तर त्यांना आपण घ्यायला चाललोय ऍक्च्युली. आधी त्यांना घ्याव आणि लगेच घरचा रस्ता गाठू, परतीचा प्रवास चालू करू. सध्या आपण आहे लोणारच्या गोडाऊनामध्ये. ओके, लोणार गावात आपण चाललोय. परतीचा प्रवास चालू करू. आणि काही नाही, आपलं काम काय आहे, इथून गेल्यावर अरे पहिल्यांदा व्हिडिओ बनवायचे मस्तपैकी ना, चुटकीला घेऊन फिरायचा. ओके, एवढाच काम करायचे आपल्याला. पहिल्यांदा बघू आता 2 दिवसातला चुटकीला बघायला भेटेल म्हणना म्हणना. चुटकीच्या जोडीला पण व्हिडिओ बनवू आपण. ऍक्च्युली बाब्याच्या जोडीला पण व्हिडिओ बनवायचे. काय करूया बघू, भरपूर कामं आहेत, तेवढी कामं आता 24 घंटे ड्युटी करून आला म्हणजे निवांत. आता उद्या आपल्याला सकाळी जायचे आपल्याला कामावर, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, अख्खा दिवस आपला. सो यो बघा पुढे आहे लोणार गाव, त्या लोणार गावात जाव, माझ्या बायको पोरीला घेताव आणि घरी निघून जाताव, येताव जाताव खाताव पिताव. सो भेटू तुम्हाला त्याला घेतल्यावर. तर बघा पोचलो तरी अजून तयारीच चालू आहे. जुगनू काय म्हणतो बाकी? बाकी
लच डोका पटला.
त्यांनी का तू काय करीत होती?
मग
मुतला पण हाकला पण.
कोण कोण?
जुगनू भैया.
जिगनू भैया का? ठीक आहे चला, आता त्यांच्या तयारी होत्यात, तयारी करू आणि निघून जाऊ.
जिगनू म्हात्रे.
काय कसतू शाले
जिग्नेश म्हात्रे.
कौस्तुभ गेला शाळेत, त्याला नुसतं देवांशी जाईल याचं टेन्शन.
जिग्नेश म्हात्रे.
जिग्नेश म्हात्रे. दीदी नको पाणी राहू दे. आज आमच्या बीएमसी, अरे इकडून कालो किती असेल रे, बीएमसीची वोटिंग होती आज, बँकेची वोटिंग होती, तर वोटिंग करून घेतली मी.
ती बंद आहे ना.
पप्पू सारखं केसा केलं.
कोणाला दिला वोटिंग त्यात नाही सांगू शकत नाही का, आमची वोटिंग होती ना.
मी ना असं पहिले ना तुझं केस पसरवून असं केलं.
बाय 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 कर,
जा इकडे आहे.
बाहेर पण ये ना. तो पारला परत मोबाईल. चलो तर निघू आता घरी.
माहिती
कॅमेरा चालू केला ना कशी पलत आहे, काहीच नाही गेला, राहू दे तसाच.
मम्मा सांगू का?
ई ई
चांगलं.
चलो बाबा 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 बाबा, या बघ का कारले.
तुझा आ गया.
आलता का?
हो नाही.
अरे मग तुम्ही सांगा ना मला, फोन करायला सांगला होता तुला मी.
अरे फोन केला मग.
कोण नाही आला?
हो.
काय आले काय?
पलंग वाटतोय.
आमचं
पलंग कपाटा लोटाला ना बोलू, पोराला फोन करायचा होता ना यांनी. आता मी गेलतो घरी का काम हो 24 घंट्याला. चलो सो आता आपण जाऊ व्हिडिओ करायला पहिल्यांदा, बाकी गेला खड्ड्यात सब.
कसा मांडून दे.
हा कुठला?
बस. दमलो.
मी नाही मांडीत, माझा काय संबंध?
काम तुम्ही दिलाय चल.
तुमचा तुम्ही मांडा बाबा, दोघाही नवरा बायको 24 घंटा इकडेच होते, तुमचा तुम्ही काही पण करा. मस्त फ्रेश होतो थोडा पहिल्यांदा ना, मग व्हिडिओ करायला जातो. बाब्या तसा येईल, बाब्याचे व्हिडिओ बनवायचे बाब्याच्या आयडीवर टाकायला.
ते तुम्ही काय आणणार होतं?
बघूया. अरे काल बोललो होतो ना,
काय?
अरे काल तर मोठी शहाणपणा करीत होता तू. जा बोलतो कामावर, ते बाबाला मी ना पलंग तेवढा बोलतो कपाटात लोटून येईन बोलतो. काय शायनिंग मारी होता बाब्या, शायनिंग मारायच्या गावात आहे फक्त.
अरे फोन केला, तो बोलतोय आपा येईल ना 11:30 तेव्हा येतो.
आ
आलाच नाही ना 11:30ला.
गाड्या उचलल्या.
अरे मी 24 घंटे ड्युटीला गेला, माझा काय संबंध आला? त्यासाठी तुला सांगत होतो.
थांबा.
आता आलतो करायला पण ते झाला, जाऊ दे.
याला आला आता व्हिडिओ बनवायला आलेला शहाणपणा करीत तो. जा मग तुला बनवायची असेल तर व्हिडिओ. हे हे बाब्या जा तुम्ही बनवा,
अरे घे.
चल ना तू पण तो वाट जाऊ ना, चल नाटक नको करू, चल ना.
आम्ही आता आला. नको नको उद्या बनवू जा निवांत.
ए, लाडू चल.
नाही उद्या नको ना.
लाडू खा.
तू जा ना, तू
सेलिब्रिटी वेल काढून इथे व्हिडिओ करायला आता समजलं जरा तू.
ओय. नको मगाशीच काला मी.
मग तुझा 2-3 मारीत ना मी चाललेला लाडू तुझ्या तोंडातल्या बारी.
हम्म?
चल ना, चला चल ना, तोंड चला, बघा नाटक करतो, चला
नाही नाही जा ना बाब्या. ए मोहित याची शूटिंग कर मस्त बेटा. I love you, I love you.
चला. Love you to ना.
Love you too.
Love you. आता
चुर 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 चुर.
आय मध्ये चुरचुरच
अरे खाता नाही, जीभो ठेवायचा आहे.
फटाकडे बायडो उचल ना.
बारीक असताना आम्ही लय खातो.
या काय बाता करतो, आता आलाय ना त्या.
शपथ शपथ खातो ना.
नको खोटी शपथ घेऊ जा.
अरे आता आलेले खाऊतो.
अरे वहिनी तुम्ही आता का असेल ते बारीक असं खातो आम्ही.
हो मग आम्ही तर मोठे, किती मोठे.
मग आमच्या टायमाला नव्हतो आम्ही तुमच्या म्हणजे आम्ही म्हातारा झालो आईच्या गावात काय.
मित्रांनो कमेंट करून सांगा का हे 2000 कधी आलेले, 2000 कोणत्या साली आलेले आहे, कमेंट करून सांगा. कसा हा कसा लय कमेंट करून सांगा आणि सगळं यांना समजेल मग कधी आलेलं ना कधी नाही.
2005 आहे का?
ओके
व्हिडिओ बनवायला जातो का जाऊ मी?
चालू.
जे मला वाशिमला जायचे. गाडीला चावी लावून ठेवणार होता, मग खोटा आहे बाब्या.
पडाल पडाल, मागं जा. चलो चला, तर आता बाबाकडे चावी घेऊ आपण पहिल्यांदा. ती बाबाच्या नावावर करून ठेवली ना गाडी. अरे त्याला चावी आण ना, काय खोटा आहे जगदीश नाना लपला.
भांडण नाही होईना.
बनेली असू दे ना, त्याला काय होत आहे, वाघ आहे.
निक.
चलो पेट्रोल टाकून देतो वगैरे.
अरे होता.
मी गाडीत बसला म्हणून मी तुला फोन लावला का बाबा चल.
अरे आणि का 2-5 मिनिट झाले, निघालो तो आमच्या घरच्या बोलतो आव्याची जातो, बोलतो आव्याला घेतो, वाचला जातो बोलतो.
नाही मी कोण कोण चाललाय?
व्हिडिओ करायला. आपण तू
नाही मला मला फोन आलता दादा, मी बोललो जरा 10-15 मिनिटं थांब, येतो का तू, काय करतो का जातो त्या जोडीला?
तुला आता जेवढीला मला नाही तुमच्या दोघांचे.
हा अरे व्हिडिओ मग आमची दोघांची मान्य आहे, पण 10 मिनिटात आपण फार्म हाऊस जाऊन यायचा, त्याच्या मागून लागतो. ये तू पटकन चल.
आलो थांब.
हा ये.
काय आम्ही पण.
हॅलो. हा स्कूटी घेणं लगेच आहे पण.
नुसता अड्डा घातला फाय चावणारा देईन एका पाहिजे. ये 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 अख्खा दिवस माणूस तिकडे 24 घंटे मरून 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 आलो ना. डोक्याला ताप. वोटिंग पण केलं का मी?
हं?
वोटिंग वोटिंग BMCची वोटिंग होती.
कसली?
चाले ह्या टायमाला अपक्ष उभा राहिला पाहिजे होता मी.
कोणाला निवडून
सभासद नाही तो बँकेचा, वोटिंग नाही त्याला.
काय बोलतो मग तो पहिले लागलेला ना.
नाही सभासद पण सभासद रे बँकेचा सभासद. सोड रे, काय सांगतो रे यार, नको धंदा यार.
सोड रे याला नाही माहित रे कशाला यायला डोका घालाय. चल तू एक घंटे.
बाटला आणायच्यात का?
हो
हा मग ते आणू. चल व्हिडिओ बनवतो वाशिमला जाऊ. कशाला नुसता फाईट द्या, पेट्रोल टाकायचे अजून याच्यात.
तू पहिले व्हिडिओ तर करता कालो परत नाही पेट्रोल पेट्रोल सगळा साफ करता आता.
चल कर ऍक्टिंग कर, ऍक्टिंग कर, हात लाव ना. आ ओके, मोनूची ऍक्टिंग झालेली आहे. माझी ऍक्टिंग पण आता घरी गेल्या आहे. माझी ऍक्टिंग मी जवळपास 15 दिवस झाले ऑलरेडी करून ठेवलेली, त्याचा शॉर्ट करून ती टाकणार आहोत. तर आता आमची शूटिंग चालू आहे. चल घे, थांबा का 1 मिनिट, उभी करतो.
रिमोट आहे ना तू 400 रुपये करतो.
चल आता आपण पंखा घ्यायला आलो होतो त्या दिवशी, तर पंखा नव्हता, पण त्यांनी त्याच दिवशी संध्याकाळची आपल्याला मयूरनी पंखा आणला होता.
रिमोट आहे ना फ्री.
पण मला नंतर यायला नाही भेटला, 24 घंटे आपण ड्युटी केली.
कोणीतरी आपल्याला 2 दिवस वायदे दिली याला
मी नव्हतो.
पण बाईने आता पंखा आणलाय.
कोणी मला आपल्याला 2 दिवस वायदे दिलं.
मी लेटेस्ट आहे.
तो तोच तोतला ह्यो पण होता ना एकदा. अरे ह्यो पडला तो पण नाही रे, चांगली पोर आहे, चांगली आहे. मोहन चांगला आहेस तू, तू पण चांगला आहेस रे. अरे चांगला आहे तू, बॉडी बिडी वाढ.
तू जिमला करायच नाही
जिम आता मी घरीच करतो ना, ब्लॉग बघत नाही ना तू. बरे आहेत ना? एकदम मजेत. आई बरे आहेत ना? भरपूर दिवसातून भेट झाली आपली. मी पण कधी आलतो तिथून दिवाळी नंतर आता आला. तो आता घेतला फॅन आपण, आता निघून जाऊ घरी. टाटा निघ, bye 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 bye, thank you, धन्यवाद. चला फॅन घेतला आज, एसी सोडून आज फॅनची हवा खाऊन झोपणार बाबा. त्यांनी एसी मुलांचा नाकात ना सर्दी होते नुसती, बेकार काम झाला. बाई गाडी चालवतो का मी चालू?
ए बाबा येणार आहे का काय?
सो आले बाटले. बाटलं कसं येतील? पंखा देऊन 5 बाटलं बाईने धरलं नाही, गबलन धरला ह्यो. काय काय पंखा आव्याला हायर केला.
पंखा कोणला
तुम्ही लगीन तर नाही लावून देत, बोलो हायर तरी द्यावा. शेवटी आणलं बाबा. तिकडून शूटिंग करणार होतो पण जमलाच नसता. 3 बाटला हातान होते, काय जमला असता, असा झाला लागला.
हे ते वाईट ते घरात टाका
चल चल माझा पंखा घरी पोचव.
हे जाऊ ना. ते नाही का, हे व्हाईट वाला जाऊ ते घरात टाका. व्हाईट वाला धावा भरा ना तुम्ही जण पाणी घाला.
आता मस्तपैकी ना जिम करतो थोडीशी थोडी जिम, नंतर एक पार्ट आपण शूटिंग घेतले तो त्याचा पार्ट करावा लागेल. म्हणजे उद्या त्याला व्हिडिओ रेडी.
चलो लवकर ये.
आणि उद्या मी लवकरच घरी येईन ना, कारण तर आज आऊला आणायला गेलो होतो, त्याच्यामुळे टाइम झाला ना, असा झाला.
ऐकतो ना बा. हे चला उद्या नको, उद्या पिटोरी आहे. काय उद्या उद्या पिटोरी आहे.
बाबा तुझी का उद्या जागरण होईल. अरे देवा देवा देवा.
देवा देवा, 20च्या नोटीस जमा करायला लागतील. 20 रुपये पपलू.
हा चलो चलो चलो.
इथं ना, इथं होतं ना तो माती. तिथं तो पण तिथं ठेवलेलं विनी
इथं माती वॉटर सप्लाय. चलो तर भेटू आता तुम्हाला डायरेक्ट घरी.
का दोन झोपतो.
सेपरेट पंखा आला बाकी जगदीत, पण जुनी पण रेकॉर्ड केली आहे का? मी सांगताव तरी का बाबा गाडी घेऊन याव आपण, नंतर गाडी घेऊन याव, ऐकच नाही.
पाव केला का नाही?
तो पंखा पुरं, त्या पंख्यावर 2 बाटलं नाही, पंख्यावर एक बाटला, गाडीच्या हँडलवर 2, इथं इथं याच्याने एक बाटला, त्याच्याने एक बाटला, माझ्या हाताने 3 बाटलं. चल बरं बाजारातल्या सुसाट. तसा विषय नाही, आदावत नाही, काम करायचं, रिटर्न आलो असतो आपण.
पण आता थोडी झाली सिस्टमॅटिक चालू.
सिस्टमॅटिक आलो, पण रिस्क आहे ना ती.
रिस्क कशी परत बाजारात ये,
पटकन गाडी अशी बिशी झाली.
स्कूटीचा भरोसा नसतो.
परत ये ना, परत जा. कमी आदावत ही आदावत.
अरे पण तरी पण रिस्क आहे, आपण नाही रिस्क नाही घ्यायचा. रिस्क नाही, हम इश्क करने वाले आदमी है, रिस्क नहीं लेते बहनचोद.
स्कूटी काय स्कूटी कुठं पण पडते.
शिव
पायाला लागली काय?
शिवाले चुकून येते एखादी मानून घ्या त्याला, कट करीन तरी पण शिवाल्याला ती कट करतो. चुटकी
नाही.
मॅगी मॅन. चला चला आता मस्त पैकी जिम करतो.
वहिनी राहा ना 3-4 दिवस तिकडं
मला नाही जास्त, मला नाही करमत कुठं.
कर्मा नाही का?
जा.
कला नाही कर मग तुला
मला माझ्या माझ्या ठिकाणीच लागतं. हिला लागतं कुठं पण लगेच राहते ती.
बाई लगीन झाल्यापासून.
नाही तसा नाही ना, आता घरी घरी राहिला ना.
ए बायको किती वर्षातल्या,
नाही मला घरी माझ्या इकडं घरी असताना मी किती महिनाभर राहिलो असतो.
अरे पण तिथं कोण एकटी राहशील?
ऐक ना, किती वर्षातल्या गेली असेल आता तू?
नाही तिथं नाही, तिथं मी गेलोच नाही आता प्रेग्नंट झाल्यापासून नाही गेलो ना.
चलो ए मी चाललो जिमला का. चलो अपन जाते ऊपर अपने ही जिम, गावठी जिम. यो जिम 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 करता है. मोबाईल चार्जिंग को लगा था, म्हणजे कसं टेन्शन नाही ना बाबू, बरोबर का नाही? सोनिया पिल्लो चला चला, तर फायनली मित्रांनो आपली झाली जिम, झालो आता फ्रेश पण एकदम मस्तपैकी. आता जेवणाची तयारी आहे आणि त्याच्यानंतर मी करणार आहे आपली शॉर्ट व्हिडिओ जेवढी राहिली होती तेवढी. आणि मागच्या ब्लॉगमध्ये जरा नोकरीबद्दल मी ज्ञान दिला होता, ह्या पुढच्या उद्याच्या ब्लॉगमध्ये जरा मला रमीविषयी द्यायचे ज्ञान थोडासा, म्हणजे पत्ता बित्ता खेळते आणि त्याच्याविषयी द्यायचे ज्ञान, ऑनलाईन रमी. तर कोणाला वाटतं का मी त्याच्याबद्दल दोन शब्द बोलावा, त्यांनी कमेंट करून सांगा का बाबा बोल त्याच्याविषयी दोन शब्द, ज्याला वाईट सवय असेल त्याच्यानुसार मी सांगू शकतो. आणि जर नसेल तसं पण कमेंट करून सांगा का बाबा नका करू म्हणून असा. तर तुम्ही इथे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबून ठेवा. मी तुमच्यासाठी अशा नवनवीन नको
ठेवा ठेवा.
अशा नवनवीन व्हिडिओ चालू राहतील. चुटकी बाय कर, बाय बाय. चलो सो इथेच ब्लॉगला एंड करतो, बाय बाय. आणि ते हाईप का फाईप काय ते पण करा का कमेंट कमेंट करून मस्तपैकी. I love you.